पेसा अंतर्गत गट ग्रामपंचायत मराठवाकडी झुंजारपूर तातापूर गोडवाकडी येथील कारभार चालतोय सरपंच यांच्या पतीच्या मनमर्जीने. गावातील लोकांना वेठीस धरून केला जातोय कारभार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान तहसील कार्यालय पांढरकवडा येथे झुंजारपूर येथील नागरिकांनी तहसीलदार राजेंद्र इंगळे साहेब यांना निवेदन सादर केलं. झुंजारपूर या गावात मागील एक ते दोन महिन्यापासून पाणीपुरवठा खंडित असून गावातील विद्युत खांबाची बिकट अवस्था आहे. खांबावर विद्युत लाईट नसून तसेच नाली सफाई नसल्यानं त्रस्त नागरिकांनी याविषयी निवेदन सादर केलं. मागील एक दोन महिन्यापासून पाणीपुरवठा बंद असून पाण्याची मोटार दुरुस्त करून पाणीपुरवठा सुरळीत करण्याकरिता सचिवाद्वारे टाळाटाळ करण्यात येत आहे असं गावकऱ्यांचं मत आहे. काही वेळा गावकऱ्यांनी स्वतः वर्गणी गोळा करून पाण्याची मोटार दुरुस्त केली. ग्रामपंचायत सरपंचांना याबाबत विचारणा केली असता जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात येत आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या गावच्या सरपंच सौ बालिताई दया सोयाम यांच्याऐवजी त्यांचे पती स्वतः राजकारण करत असून गावच्या सरपंच पदाचा कारभार पाहत असल्याचे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सोबतच या गावचे सचिव किरण चांदेकर हे कारभार सांभाळत असून दया सोयाम यांच्या संमतीशिवाय कुठलंही काम करायला तयार नाहीत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. याकरिता गावकऱ्यांनी निवेदन सादर करतेवेळी भीमराव मंगाम, संतोष पेत्रलवार, राजा रेड्डी, प्रवीण पुसनाके, भाऊराव मंगाम, संतोष गोडे, सोनेराव मंडावी, प्रफुल्ल कोडापे, रितिक गोडा रितिक गेडाम, स्वप्नील मंगाम, रोशन मंगाम, वैभव कोडापे, आकाश मंगाम, विवेक मंगाम व इतर गावकरी उपस्थित होते. याकरिता गावकऱ्यांनी निवेदन सादर करतेवेळी भीमराव मंगाम, संतोष पेत्रलवार, राजा रेड्डी, प्रवीण पुसनाके, भाऊराव मंगाम, संतोष घोडे, सोनेराव मंडावी, प्रफुल्ल कोडापे, रितिक गेडाम, स्वप्नील मंगाम, रोशन मंगाम, वैभव कोडापे, आकाश मंगाम, विवेक मंगाम व इतर गावकरी उपस्थित होते.
चालू का? आम्हाला पाण्याची खूप परेशान आहे आता चालू. आम्ही रोज मजुरीला नाही जातो पाण्यासाठी, घरी जा.
दोन महिन्यापासून मोटर
दोन महिन्यापासून मोटर बंद आहे.
मग तुम्ही पाणी मोटर बंद आहे तर तुम्ही पाणी कुठलं पिताय मग दोन महिन्यापासून?
आता आम्ही हापसीचं पाणी
हां.
हापसीचं पाणी पित आहो. जाऱ्या येते, मुऱ्या येते, जंतू पडते, गारू गारू पाणी पित आहो आम्ही.
जडच्या जड
नंबर, माझा नंबर, त्याच्यासाठी आमच्या मजुऱ्या नाही होत आहे, काहीच नाही. नऊ नऊ ना दहा वाजते मजुऱ्या पाण्यासाठी आणि कवा उन्हामध्ये मजुऱ्याला जाऊ.
पाणी कुठून पिता मग तुम्ही आता?
हापसीचं पाणी.
दोन गुंड आले का पाणी बंद पडते.
हापसू हापसू सारा हापसी जाते.
किती हापसे आहे तुमच्या गावात?
दोनच हापसे आहे. हे शाळेची बंद पडून आहे, ते तिकडली बंदच आहे, दोर बांधू बांधू हलव.
मग ते दोन आहे, त्या हापशीला व्यवस्थित पाणी येते का?
नाही येत.
हं?
चार गुंड पाणी निघलं का झालं, मग हलू हलू परेशान बायाच्या हाताने हात जाते. चार गुंड पाणी आलं का बंद पडते, चार गुंड पाणी आलं का बंद पडते. बायांची का मजुरी होते.
मग दिवसभर तुम्ही मग दिवसभर तुम्ही पाणीच भरत राहता का?
आंघोळीले तेच पाणी आणि पाणी प्याले तेच पाणी आणि त्याच्यात ती गाडून आणा लागत आहे.
हा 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 हो का?
पाणी, सड्याले पाणी, घासाले पाणी, साऱ्या गोष्टीले पाणी, ढोरं वासरं पाणीच भरणं चालू आहे.
हा हा
मजुरीला जातच ना आम्ही.
गावातली लाईटा गिटा सर्व बंद आहे, नाल्या काही नाही बरोबर.
नाल्या बरोबर नाही आहे.
खंबा मोडून आहे.
खांब्याचे दोन वेळा कंप्लीट दिले.
कंप्लेंट दिले, खंबा मोडून आहे.
कंप्लेंट कुठे गेले? एम एस सी बी ऑफिसला केले का?
सरपंचाकडे दिले.
हो का?
आता ग्रामपंचायतचे लोक आहेत ते ना, आम्ही कंप्लीट देऊन दिले.
हा हा हो.
त्यानं म्हणताय तुम्हीच पहा ना, तुम्हीच घेऊन या.
हा हा
कुठून आणणार आहोत?
लाईट आहे ना आहे.
किती दिवस पहिले दिले कंप्लेंट?
आज दोन वर्ष पहिलं, तीन वर्ष झाले कमीत कमी. त्यानं म्हणत आहे का स्वतः पहा ना, स्वतः घेऊन या तुम्ही खंबा, आम्ही बसून देतो. आम्ही कुठून आणणार आहोत?
कोण म्हणताय? एम एस सी बी वाले सरपंच म्हणताय का?
खंबा पाहतो आणि पुढचा खंबा आणत.
आम्ही कुठून पाहून
म्हणजे तुम्ही गावासाठी विकास करासाठी निवडून दिले का कशासाठी मग त्यांना?
नाही, ते पैशासाठी निवडून दिले त्याला, विकासासाठी नाही.
हो.
फक्त त्याला पैशाची जरूरत आहे बस.
हा.
कसं कोणी कोणी काही काम केलं का फक्त सरपंचाला विचारून काम करायचं, बाकी काही जो बी जगत आहे ना, फक्त
हा हा हा.
निवडून आलं नाही पाहतो
त्याच्यासाठी हे करायचं दिले का कोणत्याही गोष्टी त्याला विचारायला लागेल सरपंचाले. आम्ही कामाला जाऊ का नाही जाऊ का, मजुरी करू का नाही करू, हे सर्व सरपंचाला विचारायला लागेल. तो ठरवून तेव्हा आम्ही सर्व करा.
हो का?
असं चालू आहे.
पुन्हा पावसाळ्यात पाण्याचा नाल्याचं आहे ना?
हो, ते नालेचं पूर्ण पूर्ण भरून आहे. मागे ते नाली सफा केले, एक फुटाच्या वरती नाली नाही काढले.
हा.
एक फुटाच्या वरती ते नालीमध्ये एवढं ते घाण होऊन आहे नालीमध्ये, नाली सफा करायला येते न पूर्ण ते तसंच करून टाकते, काहीच नाही करत त्याच्यात.
हो का?
पूर्ण नाल्या बुजून आहे सर्व सर्व सर्व, एक बी नाली क्लिअर नाही, पूर्ण पूर्णच बुजून आहे नाली.
आधीच लेकरं गिकरं खेळते तिथं नाल्यामध्ये.
मग तुम्ही तुम्ही लहान मुलाला हेच पाणी पाजता का मग?
काय नाही, तिथं खेळत नाही लहान लहान.
हा?
त्या पाण्याशिवाय.
मग त्याच्यामध्ये ते जंतू येत आहे बारीक बारीक, मग त्याचा पर्याय काय काढता तुम्ही? गाळून पिता का मग?
कंप्लेंट दिल्यावर कोणी लक्ष नाही दिल्यावर आम्ही काय करणार आहोत?
हो का?
गारून प्यायला लागते.
हा.
ग्रामसेवक कशी कंप्लेंट दिलं, ग्रामसेवक म्हणजे सरपंचाला विचारल्याशिवाय मी कोणतंही काम नाही करत.
हो का?
हे कसं करायचं?
हा.
बाई सरपंच आहे सोमवार स्वयंच बाई समोर समोर होते.
मग बाई येत नसते का इथं मीटिंग वगैरे?
फक्त इलेक्शन
इलेक्शन फक्त एक वेळा भेटायला.
हम्म. म्हणजे मग
एक असं आहे, एकाच घरकुल आहे, त्याला आहे ना ग्रामसेवक आहे ना स्वतः दहा हजार रुपये मागितला आहे.
हा
मी बाकीचे चेक काढून देतो. तो माणूस माझ्यापाशी आहे.
कोण ग्रामसेवक बोलवा.
होय बाई, सांग तुला काय समस्या झाली सांग.
अरुण सोनेराव गेडा आपले ग्रामसेवक ग्रामपंचायत मधला दाखला आणा म्हणे, ग्रामसेवकचं सह्या आणा म्हणे, अं, आपला बीडीओ काय म्हणते ते बीडीओ पासून येऊन द्या म्हणे, ते बिल पडून जाते म्हणे.
हा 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 हम्म.
तर या
चेक रुकला आहे तिचा घराचा.
ग्रामसेवक काय म्हणता दहा हजार रुपये दे तर सही देतो.
कशाचे पैसे मागत आहे ग्रामसेवक?
हेच मग
कोण ग्रामसेवक कोण आहे? नाव काय आहे ग्रामसेवकचं?
किरण चांदेकर.
किरण मग तो तुमच्यापर्यंत येत नाही का ग्रामसेवक?
किरण चांदेकर.
तुम्ही ग्रामसेवक जवळ गेले नाही कधी? मग
गेलते ग्रामसेवक थांब आता येतो म्हणे, काम आहे म्हणे, गेला तर पत्ताच नाही बिलकुल.
आता हे पाणी वगैरे करायला येत नाही गावात?
नाही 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 फक्त पाणी करायचे पैसे घ्यायले ते पावती पाडाले पावती पाडाले ते.
पाण्याची
अरे मापाची तर नडई नाही तरी मापाचे पैसे
पाण्याचा कर आहे ना एक हजार रुपये आहे एका महिन्याचा.
महिन्याचा हजार रुपये. पण तुम्हाला पाण्याची सुविधाच नाही तर मग पाण्याचा कर एवढा कसा का?
अरे भाऊ, कोणतं काम राहिलं आता कोणत्या येले राहिलं काम कोणत्या?
पैसे कुठून काढायचे?
काम केल्यावर पैसेवाला तो थांबणार थोडीच आहे तो.
पण तुम्ही काहून नाही लावू शकत?
तुम्ही येऊ कोण शकत नाही इथं.
हा, आता तुम्हाला मी चार पाच दिवसापासून फोन करून राहिले, तुम्ही एक तर दिवस येत आहे का इथं?
नाही सांगा.
आम्ही काम करू, आमच्यापाशी काय आहे ते आम्ही काम करू. ते भाड्यानं पाईप गिप आणा लागते ना.
ते तुमचं काम आहे.
आणून घ्या म्हणजे का त्यानं फुकटच देणार आहे का? भाडा गिडा घेत नाही का त्यानं? ते पाईपवाले फुकटच देणार आहे का आपली खाली ग- अरे
अरे आम्ही पाणी कर सर्वच भरतात, तर तुमची जबाबदार नाही का याचं इथं? आम्ही पाणी कर सर्व घरच्या सर्व सर्व भरत आहोत इथं, तुमचं काम नाही का याचं? का आम्ही पूर्ण मोर्चा घेऊन ग्रामपंचायतवर जाऊन बसू? नाही सांगा ना तुम्ही, बसू का?
सगळे निघले म्हणा.
सर्वे निघले तिथं तुम्हाला या लागन तिथं मराठवाकडीले. मी का म्हणता तुम्हाला मराठवाकडीत या लागन ग्रामपंचायतले पूर्ण बाया माणसाला घेऊन चाललो मी आता तिथं गुंड गिंड घेऊन. तिथं हडताल होईन तिथं. कशाला गेले तुम्ही? दररोजच काम राहते का तुम्हाला यवतमाळमध्ये?
अहो नाही.
अरे तीन दिवसात चार दिवसापासून फोन लावता.
दिवसापासून फोन
कशासाठी गेले तुम्ही का?
कशाचं काम आहे?
कशा कोणता काम होतं का?
गावाची समस्या एवढी आहे.
अरे पण आमचं काम आहे ना गाववाल्या जाता.
अरे पण आम्ही पाण्यासाठी एवढं हे करून राहिले तर तुम्ही आज यवतमाळले म्हणत आहे.
दीड महिन्यापासून पाणी नाही आहे.
आज सुट्टी आज सुट्टीवर आहे का? आज
सुट्टी काढून गेले का मग?
आज सुट्टीवर आहे का तुम्ही? आज सुट्टीवर आहे का? आज सुट्टी सुट्टीवर आहे का?
सुट्टीचे अर्ज दिले का? सांगा सांगा, सुट्टीचे अर्ज दिले का?
हॅलो.
तिथं कधी येणार आहे?
हॅलो, सुट्टीचा अर्ज दिले का तुम्ही?
कोणाला सांगितले?
कोणाला सांगितले?
केव्हा येणार आहे इथं? नाही आमच्या गावात केव्हा येणार आहे?
हो ना.
आम्ही मोर्चा घेऊन चालले ग्रामपंचायत.
म्हणजे दीड महिन्यापासून इथं पाणी नाही आहे, काय नाही आहे, तुम्हाला सांगायला लागते. हे कोणती गोष्टी करताय तुम्ही? हा?
आम्ही मोर आम्ही मोर्चा घेऊन चालले मराठवाकडे जाता. तुम्ही या नाही तर नको या, आम्हाला काय हे करायचं नाही.
जाऊ का मग ग्रामपंचायतला जाऊन बसतो मग. हा, तेच विचारा लागते ना तुम्हाला.
हो, कारण की तुमची चांगली तुमची चांगली गोष्ट काय व्हावं लागेल ना ते.
तुम्ही काम करून नाही राहिले आमचे. हा? अरे काम करा म्हणलं तर होते का? आम्ही रोज मजुरदार इथं.
हो, तर दया भाऊ सोबत बोला लागते म्हणते ना तू काम करायला लागते म्हणता.
तुम्हाला फोन लावलं तुम्ही भाऊ सोबत बोला म्हणे, असं तसं म्हणे.
भाऊ कोण आहे?
मग तुम्हाला हा हा अरे पण तू भाऊचंच नाव सांगता ना. अरे पण
हा, आता काम खड्ड्यात जाऊ म्हणत आहे.
आता कोण खड्यात जातं म्हणताय भाऊले?
नाही, आम्ही तेव्हापासून काम सांगितले तर भाऊकडे तुम्ही काऊन बोट दाखवता बा?
काम तुमचा काम आहे, तुम्ही इथं या.
कधीपर्यंत कमी सांगा मला, आम्ही मोर्चा घेऊन येणार. सरपंच.
सरपंच सरपंच कोण आहे? सरपंच कोण आहे भाऊ? मग या कसं का सरपंच म्हणत आहे तुम्ही?
मग ताईले तर म्हणले, आम्ही घरी गेले होते ना, ताईले म्हणले ग्रामसेवकले लावा म्हणले, आमचं काम करून टाका म्हणले.
यांच्यापाशी सही शिक्के नाही राहत यांच्यापाशी, सर्व याच कारभार करत आहे.
ताई म्हणे का भाऊ आल्याशिवाय आम्ही काही सांगत नाही म्हणे, तसं काऊन? अरे मग हो ना मग.
अरे ताई आल्याशिवाय भाऊ भाऊ म्हणजे सरपंच भाऊ थोडी आहे.
तोपर्यंत एवढे लोक मरणार आहे का पाण्याला?
मग तुम्ही कसे का म्हणता? बरं, सरपंच मोठा का सचिव मोठा? दोन्ही पद महत्वाचे नाही. सरपंच पाच वर्षाचा ते सचिव मोठा राहते. समजले का तुम्ही? तुम्ही चुकीचं बोलत आहे. तुम्ही तुम्ही चुकीचं बोलत आहे. तुम्ही कर टॅक्स पावती भरत आहे. आता आम्ही का कामधंदे सोडून का तिथं का बोरीपाशी भरून का माणसं घेऊन? आ, कोणता माणसं आम्हाला ओळखते म्हणा? कोणता? दीड महिन्यापासून पाणी नाही. तुम्ही गावात या, तुम्ही गावात या. बायाचा हालत पहा इथं, बाया भांडून घेत आहे आपशीपाशी.
एकामेकाला मारून घेत आहे.
तुम्ही सकाळी आले नाही तर आम्ही मोर्चा नेतो.
तुम्ही सकाळी येत नसाल तर उद्या आम्ही मोर्चा मराठवाडीत घेऊन जातो ग्रामपंचायत. मग ते कोणते नाही तर रस्ता अडवून बसवतो तिथं पूर्ण रोडवर जाम, चक्का जाम. नाही सर्व तुमच्याच नावानं खापर फोडतो. हा तेच.
समस्या सांगा तुम्ही.
मेन पाण्याची समस्या आहे. दीड महिन्यापासून ते मोटर आहे ना, ते बंद चालू बंद चालू होत आहे.
अच्छा.
तरी आम्ही आहे ना काल आहे ना पूर्ण गावकरी ते दयानंद स्वयंच्या घरी गेले होते.
हां.
तिनं दोन घंटे बसले आहे. त्याला फोन लावले, कमसे कम पन्नास दहा फोन लावले, एक दहा बी फोन नाही उचलला.
कोणाला फोन लावला तुम्ही?
दयानंद स्वयं.
अच्छा.
तिनं बोलला आहे का दहा हजार रुपये मी मोटरले देतो बा खर्च.
अच्छा.
काल आहे ना टाळाटाळी करून आहे ना कमसे कम आठ नऊ वाजवले रात्रीचे, तरी एक एक बी फोन नाही उचलला आहे तिने.
पाणी कधीपासून येत नाही?
दीड महिना झाला आहे.
दीड महिन्यापासून
दीड महिन्यापासून अजूनपर्यंत तुम्ही कोणताही पाऊल काऊन नाही उचलले?
आता हापसीचा पाणी चालू आहे ना, दोन तीनदा दोन तीनदा दुरुस्त केले त्याले.
त्यानं आश्वासन दिलं आम्हाला, त्यांना आश्वासन दिलं, आज करतो, उद्या करतो, दोन दिवसात करतो, चार दिवसात करतो म्हणून.
मोटर बंद होऊन चालली.
असं करू करू आता आम्ही का त्याच्या मागा लागू का मजुरी गिजुरी करू?
दोन तीन दिवसापासून आहे ना, दोन तीनदा आम्ही तिथे गेले.
का दोन दिवसातच बंद होऊन चालली.
सदस्य किती आहे?
सदस्य आहे झुंजारपूरचा एक आहे.
हम्म. तुम्ही सदस्यच आहे?
हा, सदस्य आमचं सुद्धा फोन नाही उचलत त्यांना.
कोणाचा नाही.
हा.
तुमचे सचिव वगैरे मग?
सचिव गरम चोकले लावलं तर त्यांना सरपंचाकडे हात
काय नाव आहे त्यांचं?
किरण- किरण तो त्याच्याशिवाय तिनं त्याचं हे नाही करत.
किरण चांदेकर. सरपंच विचारा.
मागे नाल्या सफाई केली ना, नाले कमसे कम तीन ते चार फूट खोल नाली आहे, एक फुटाच्या वर तर नाली नाही काढली आहे.
हा. हो.
पूर्ण पाणी काढून दिले, बस विषय झाला. त्याच्यानंतर पाणी पाहिलं पूर्ण खांब्यावर एक लाईट नाही सुद्धा. एक पोल क्रॅक आहे गावातला, एक पोल क्रॅक आहे. काही डाऊन त्याला सरपंचाला सांगले
मग तो पडला तो कोणाचं नुकसान नाही होईल?
चार पाच घर जाते ते पडला.
दोन वेळा कंप्लेंट दिले सरपंच.
दोन तीन हा, तो पडाची वाट पाहत असेल.
म्हणजे पडाची वाट पाहत
आणि सरपंच आमच्या गावातली बाई आहे आणि जेव्हा आम्ही फोन करतो तो माणूस उचलते, दयानंद स्वयं उचलते, त्याची मर्जी राहिली तर उचलते.
हा.
जर मी त्याच्याकडून हा तो मला काम करते.
या ग्रामपंचायत मध्ये राजकारण करत आहे, दुसरं काहीच माझ्या विरुद्धात कोण होते मग तू हा तुला सही पाहिजे तर सही, आता घरट्याक पहिला भरा.
जर मी त्याच्या विरुद्ध आहे तो माझा फोन उचलत नाही.
आता कोणता गरीब आहे, चार पाच हजार रुपये कुठून भरण घरट्याक?
हम्म.
आणि ते किरण चांदेकर जे आमचा ग्रामसेवक आहे, त्यालाही फोन केले,
कोणत्या घरचं अर्जंट काम राहिला त्याला सही नाही द्यायची.
त्यालाही फोन केले, तो म्हणते पहिले भाऊले विचारा, म्हणजे दया भाऊले विचारा तेव्हा मी काम करा.
काऊन असं?
असं म्हणजे कारोबार त्याचा तो सर्व.
मला म्हणला खुद पहिले दया भाऊ सोबत बोला म्हणे, नंतर मग
असं काऊन बा दया भाऊ काऊन? तुम्ही सचिव आहे, तुमच्या पदभार आहे.
सर्व सचिव आहे बरोबर आहे, पण सचिवले तो भिवड घेऊन आहे सर्व काही. सर्व काही म्हणजे कसं त्याचाच कारोबार चालू आहे, त्याचीच म्हणजे पूर्ण ए टू झेड जी दादागिरी तिचीच चालू आहे.
मग तुमच्या ग्रामसभा वगैरे काही होत नाही मग?
हा?
ग्रामसभा वगैरे होत नाही?
होते झुंजारपूरवाल्याला सांगत नाही.
सांगत नाही काही नाही, जे बोलणारे होते त्यांनी सांगत नाही काही नाही. मराठवाडी चार चार
बरं, आता तुम्ही सदस्य झुंजारपूरचे आहे ना?
कोणीच येत नाही, फक्त गरम चौक येते, सह्या घेऊन जाते, बस मोकळे होते.
अच्छा.
हे जे माणसाला पाजून देते बस हे विषय खतम आहे. तिथे चंगळ करत राहते.
सभा नाहीच भरत एकही
सभा
मग आता तुम्ही निवेदन कोणाकोणाला दिलं सांगा.
आता निवेदन आम्ही जिल्हाधिकारी दिले, निवेदन दिले.
तुम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिले आहे का?
अरे ग्रामपंचायतला कोणाला निवेदन देणार मी? कोणाला देणार ग्रामपंचायत निवेदन? का फायदा?
आता ग्रामसेवकच
जेव्हा आम्हाला ग्रामसेवकच म्हणते सर दयाभाऊ सांगितला तेव्हाच काम करतो म्हणून असं म्हणत आहे सरळ तो.
तेव्हाच काम करतो,
तर आम्ही कसं देणार आहे निवेदन सांगा तुम्ही आता. आता मी त्याच्या खिलाफ गेलो, आता मी दोन चार दिवसात माझ्या नावानं नोटीस निघणार आहे हे पण म्हणतो मी.
कशाची नोटीस?
ने- काढते तो कशा तरी नोटीस काढते, अतिक्रमण केला, असं केला, तसं केला, दादागिरी करता गावात.
हे काय असो, मी आज मी हे सांगत आहो मी.
आज रोजी आपण आहे ना पंचायत समितीने बी आहे ना बीडीओ साहेबाकडे अर्ज दिलेला आहे या लोकांना.
आज-
हा.
बीडीओ साहेब, गट- विकास अधिकारी सर्वांना दिलेला एसडीओ साहेब दिलेला, सर्व दिलेला आहे.
तहसीलदार साहेबाकडे दिला आहे, बीडीओ साहेबाकडे दिला आहे, कलेक्टर साहेबाकडे दिलेला आहे, कमिशनरकडे.
आता हे शूटिंग झाल्यावर, हे व्हिडिओ रिलीज झाल्यावर, न्यूज मध्ये आल्यावर चार पाच दिवस नाही तरी दहा दिवसात माझ्या नावानं काही ना काही तक्रारी ते शंभर टक्के करणारच आहे.
आहे ना,
हम्म.
म्हणजे कसं त्याच्या खिलाफ कुणी काय करायचा नाही एवढा. म्हणजे गड ग्रामपंचायतमध्ये पेसामध्ये येते आमचा आणि काही हिशोब हिशोब काहीच नाही तिथं.
हो.
काहीच नाही.
काही हिशोब नाही, काही नाही. पन्नास लाख रुपये येते, टॅक्सचे पावत्या किती, एवढे जिनिंग आहे, जिनिंगचे पावत्या किती येते, का टॅक्स पडते, काही नाही.
कुठून खंडणी केलाय, काय केलाय, काहीच नाही माहिती. एक वीट- तर राजू तू गॅसुद्दीन बैलीमले एक भट्टीचा युनिव्हर्सिटी द्यायला दोन लाख रुपयाची मागणी करे, दोन लाख, तो पंचवीस तीस हजार रुपये द्यायला तयार दोन लाख
मी छोटासा एक शेड टाकलो होतो, तो शेड मध्ये येऊन मला थांबवला.
कोण पैशाची मागणी कोण केली?
हे दया सोयाम.
हो का? कधीची गोष्ट आहे?
हे आता हे वीट भट्टी नाही चालू केले का तेव्हा ते थोडी पुरवठा राहिला, तो दोन लाख रुपये नाही म्हणजे वीस पंचवीस हजार रुपये देऊ शकतो.
हा.
हे माझ्यासमोरची गोष्ट आहे.
हो.
दिवाळी समोर.
दिवाळी समोर युनिव्हर्सिटी नाही देत नाही तर भट्टीचा तू यार कारवाई करतो, हे करतो, ते करतो, सर्व हे चालू आहे त्याच्यात.
हो.
आम्ही काल कमीत कमी दोन तीन घंटे बसले त्याच्या घरी.
म्हणजे आता तुम्ही एक काम करा, आता तुम्ही ग्रामपंचायतले तुम्ही फोन लावा सरपंचले. सरपंच हाय बाई, बाई नाही होत म्हणून.
कुठे स्वतःची पत्केची जागा असली तरी आमच्याच ग्रामपंचायतची जागा आहे. मी हे कर, आता ग्रामपंचायतची बोर आहे ना, ते अरुण भाऊ कुलकर्णीच्या शेतात मारून आहे ना, पूर्ण पाईपलाईन आहे ना त्याच्या शेतातून टाकू ना.
हम्म.
उद्या तो म्हणून का हे पूर्ण शेत गीत आमचं ग्रामपंचायतून तो ऐकणार आहे का? ते माझ्या घरासमोरची जागा का तुला जागा दिलो मग तिथे विहीर होती, ते अरुण भाऊची विहीर होती, ते विहिरीमध्ये मी आठ टिप्पर टाकून सन्या मुरुम बुजून सन्यानं पूर्ण लेवल मारलो, तिथे गाई गी बांधत तर ते म्हणते का जागा माझी होय.
आणि एस डी ओ साहेबाले निवेदन आहे, तहसीलदार साहेबाले निवेदन आहे, काहीतरी चांगली कारवाई होऊ द्या.
आता- आता त्याच्यात भाऊ ते ना मराठवाकडीमध्ये
झुंजारपूर गावकडे फक्त झुंजारपूरची चालली आहे, गोंडवाकडीची बाकी आहे अजून.
मराठवाकडीमध्ये जे घरकुल आहे ते अतिक्रममध्ये आहे.
म्हणजे त्याची माणसं आहे.
यानं कसं काय घरट्याक दिले त्याले ग्रामपंचायतच दिले असं ना घरट्याक, हे बी अतिक्रम मध्ये.
अतिक्रमण म्हणजे घरकुल बांधलेलं मराठवाडीमध्ये आणि त्याचेच माणसं आहे ते, म्हणजे त्याचे माणसाले माफ आहे आणि त्यांनी केले तर चमत्कार होते आणि आम्ही केले तर बलात्कार असा का? बोला बरं.
आम्ही आहे ना काल आहे ना पूर्ण गावकरी ते दयाराम स्वयंच्या घरी गेले होते. तिनं दोन घंटे बसले आहे, त्याला फोन लावले, कमसे कम पन्नास दहा फोन लावले, एकदा बी फोन नाही उचलला.
फोन लावला तुम्ही?
दयानंद स्वयं.
अच्छा.
तिनं बोलला आहे का दहा हजार रुपये मी मुरले देतो बा खर्च. काल आहे ना टाळाटाळी करून आहे ना कमसे कम आठ नऊ वाजवले रात्रीचे, तरी एक एक बी फोन नाही उचलला आहे ते.
पाणी कधीपासून येत नाही?
दीड महिना झाला आहे.
दीड महिन्यापासून.
मग दीड महिन्यापासून अजूनपर्यंत तुम्ही कोणताही पाऊल काऊन नाही उचलले?
हापसीचा पाणी चालू आहे ना. दोन तीन आधार कार्ड बनवायचा पहिले तुम्ही घर टॅक्स भरा, पाण्याचा कर भरा, नंतर तुम्हाला
हो ठीक आहे ना, तुम्ही घर टॅक्स भरा ना, पण तुम्ही म्हणायला पाहिजेत ना आम्हाला पाण्याची सुविधा करून द्या, तेव्हा आम्ही भरतो हे सगळं.
ग्रामपंचायतचं बिल गाववाले भरले आम्ही पूर्ण दोन महिने, तेव्हा यांनी कुठे झोपून होते ग्रामपंचायतवाले. आता ते बिल आला होता सात हजार काहीतरी, ते थोडे थोडे करून भरले ते. आता मागे दोन महिने तर आम्हीच भरले सुरुवातीमध्ये, त्याच्यात आम्हाला घरट्यांमध्ये माफी नाही दिली, तेवढेच पैसे पाण्याचा कर लावले. हापसीचा पाण्याचा कर लावत आहे ना ते नळाचा लावत आहे.
तुम्ही मग वर काऊन नाही जात? वरचे अधिकारी एस डी ओ साहेब आहे, बी डी ओ साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे.
अरे वर आता आमच्यापाशी कधी हेच नाही ना, पर्यायच नाही ना मग. हो, आता या डावले आम्ही गेले ना बीडीओ साहेबापाशी, तहसीलदार साहेबापाशी गेले होते या डावले. आता पाहू आता काय होते तर.
हां.
जवळ जवळ भाऊ, एक साईड.
सगळं क्लिअर सांगा, काही विषय नाही.
हां.
हां.
म्हणजे असं सगळे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव राजा रेड्डी आहे. मी झुंझारपूर रहिवासी आहो.
हां.
झुंझारपूर रहिवासी आहो मी आणि माझे मित्र आहे भीमराव मंगा,
हां.
गौरव मंगा. गावात
सदस्य.
सदस्य.
सांगा ना.
बोला, पुढे बोला.
काय अडचण काय आहे?
आमचा अडचण आहे पाण्याची समस्या.
पाण्याच्या समजा- समस्या म्हणजे कमसे कम गेले काही डाव फोन लावले.
काही वेळा फोन लावतो, त्यांना फोन उचलत नाही.
कोण फोन ना उचलत? सरपंच कोण आहे?
सरपंच बाली दयानंद सोयाम आहे.
हां.
याचा मिस्टर आहे ना, सर्व कामं पाहत असतात.
हां.
दयानंद सोयाम.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.